नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडाऱ्याचा खासदार आयत्या बिळातील नागोबा ठरणार काय? देशाच्या लोकसभेची निवडणूक नुकतीच संपन्न झाली, ज्यात अनेक चमत्कारिक निकाल समोर आले. तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. एनडीएच्या कुबड्यावर जरी असले तरी मोदींजींचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचे स्वप्न पूर्ण झाले. मात्र महाराष्ट्र राज्याने भाजपला एक हाती सत्ता येण्यापासून महाविकास आघाडीने रोखले हे थोडके नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीवाचे रान करून महाराष्ट्रात प्रचार केला, मात्र येथील जनतेने महाविकास आघाडीला प्रथम स्थान देऊन पुन्हा एकदा भाजपला चारही मुंड्या चीत केले आहे. यात पूर्व विदर्भातील भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा मोठा वाटा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाळणीनंतर सदर जागा काँग्रेसच्या वाट्याला आली आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपली पूर्ण ताकद काँग्रेसचा उमेदवार देण्यापासून तर विजय करण्यापर्यंत लावली. एकदा शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभेची निवडणूक लढविलेल्या आणि त्यात जमानत जप्त झालेल्या डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे या नौक्या आणि काँग्रेस बाहेरील उमेदवाराला पक्षाचे तिकीट नाना पटोले यांनी मिळवून दिली आणि दोन्ही जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भुवया त्यावेळेस उंचावल्या होत्या. मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या कार्यशैलीने त्यांना विजयी केले. म्हणजेच कोणत्याही येड्या गबाड्याला नानांनी निवडणुकीच्या रिंगणात उभे केले तरी तो निवडून येणारच, हे उदाहरण भाजपच्या पुढे नाना पटोले यांनी निश्चित केले आहे. म्हणूनच भाजपचे वरिष्ठ नेते मंडळी भंडारा गोंदियात उतरले, मात्र नानांच्या माणसाचा पराभव ते करू शकले नाहीत, हे तितकेच खरे आहे. म्हणे विदेशात शिक्षण घेऊन वैद्यकीय सेवेत असणारे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना राजकारणाचा तितकासा अनुभव नाहीच. हा माणूस साधा ग्रामपंचायतीचा सदस्य बनू शकला नाही किंवा त्या क्षमतेचाही नाही. अशा वेळी केवळ नाना पटोले यांची जिद्द आणि पक्षाचा उमेदवार म्हणून काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी केलेल्या प्रामाणिक कामामुळे डॉक्टर प्रशांत पडोळे सरळ खासदार झाले. आता कसोटी लागणार आहे. भंडारा गोंदिया या दोन्ही जिल्ह्याचा खासदार होणे म्हणजे गावच्या ग्रामपंचायतीच्या एका वॉर्डातील सदस्य होणे नव्हे, तर एक मोठी जबाबदारी आहे. मात्र सध्या नवनिर्वाचित खासदाराचे कार्यप्रणालीमुळे जिल्ह्यातील जनता आता कुठेतरी संकोच व्यक्त करीत आहे. निर्वाचित खासदाराची नियोजन शून्यता सुरुवातीपासूनच दिसून येत आहे. भंडारा गोंदिया लोकसभेच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार करून त्यावर कार्य करणे आवश्यक आहे. मात्र तसे काही होईल याची आपण शंकाच व्यक्त करू शकतो. आता हेच बघा ना, पंचवीस वर्षानंतर काँग्रेस पक्षाचा खासदार भंडारा गोंदियात निवडून आला, मात्र कुठेही जोश जल्लोष दिसला नाही. किमान संसदेचं अधिवेशन सुरू होण्यापूर्वी जिल्ह्यातील मतदारांचे आभार मानण्यासाठी दौरे निश्चित करायला पाहिजे होते, तसे झाले नाही. नाना पटोले यांनी विधानसभेची तयारी म्हणून साकोली विधानसभा क्षेत्रातील साकोली लाखनी क्षेत्रातील काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठका घेऊन मार्गदर्शन केले, त्यात खासदार सामील झाले. मात्र मार्गदर्शनात नियोजन शून्यता होतीच.
Lakhandur नगरपंचायतीला वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून विविध विकास कामासाठी चार कोटी रुपये आमदार नाना पटोले यांनी काही महिन्यापूर्वी दिला. त्याचे काल परवा नानांच्या अनुपस्थितीमध्ये खासदारांनी भूमिपूजन केले. त्यावर आता समजदार जनता चांगलीच मजा घेताना दिसत आहे. अजून स्वतःच्या कर्तृत्वाची सुरुवातच नाही, मात्र आमदारांनी दिलेल्या विकास कामांचा भूमिपूजन खासदारांनी केल्याने भंडाऱ्याच्या खासदारास आयता बिळातील नागोबा म्हणण्याची जनतेवर पाळी आली आहे. जिल्ह्यात मोठ्या समस्या आहेत. एकही मोठा प्रकल्प सुरू नाही. भेलसारखा मोठा प्रकल्प बंद पडलेला आहे. गोसेखुर्द धरणासाठी मोठा निधी केंद्र शासनाकडून आणणं ही मोठी जबाबदारी आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात तलाव आहेत, ज्यात गोडे पाण्यावरील मत्स्य व्यवसाय सुरू करण्याची मोठी संधी आहे. कृषी आधारित उद्योग सुरू करण्याची गरज आहे. त्यासाठी अभ्यासपूर्ण नियोजन करण्याची गरज आहे. मात्र नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे नाना काकामुळेच उमेदवारी मिळाली, नाना काकामुळेच विजय झालो, नाना काकाच सर्व सांभाळणार आहे असे सांगताना थकत नाही. तर पुढच्या पाच वर्षात नाना काकाच भंडारा गोंदिया जिल्ह्यातील विकास कामांचा नियोजन करून नाना काकाच कामे मंजूर करून आणतील आणि हे खासदार महोदय केवळ भूमिपूजनच करत राहतील, म्हणजे सर्व कामं नाना काकांनाच करावेत, तर हे महाशय काँग्रेसरूपी आयत्या बिळातील नागोबाच ठरणार की काय, अशी शंका व्यक्त करायला आता अजिबात हरकत नाही. नवनिर्वाचित खासदारांच्या कृतीवरून दिसून येत असलेला पोरकटपणा सोडून राजकारणातील प्रगल्भता दाखवून भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची सुरुवात करावी, एवढीच जिल्हावासियांची अपेक्षा. मला मीडियाची गरज नाही म्हणणाऱ्या नवनिर्वाचित खासदाराचे मीडियाच्या माध्यमातून जिल्ह्यातील वास्तवाकडे लक्ष केंद्रित करण्याचा हा प्रयत्न कुणाचे मन दुखवण्याचा अजिबात प्रयत्न नाही.